आणि या मैदानातील आदतचा एक सुटला, लढत चालू आदत एक मध्ये. सुंदर गाडी होत आहे, सुंदर अशी लढत चालू आहे. कोण कोणाला कमी नाही. जिगरबाज मध्ये त्यावर बसणारा मर्दानी जाते. सुंदर गाडी पळते,
सुंदर अशी गाडी पळते लुलट आणि बुलट.
अतिशय सुंदर,
बारक्याचं ड्रायव्हिंग एक पळतो. चार गाड्या, चार गाड्या ती या ठिकाणी लढत चालू. पलीकडे पडळ करत, अलीकडे माळशिरस करत, लढत लढत.
अतिशय सुंदर. एवढे लागा दुसरा दोन तीन सज्ज राहायचे. गाड्या सुटल्या, लढत चला. दोन सुटला आहे, गाडी सुपर फास्ट आहे. पंच वेळ लागू द्या, कॅमेऱ्याचा आधार घ्या, फक्त निकाल व्यवस्थित दिला.
सायाजी माने पिंपरी बुद्रुक अकरा मध्ये सहाला रमेश शेठ मडके गुरसाळे आणि अकरा मध्ये सातला
दुसऱ्याचा आदतचा गड क्रमांक तीन सुटला, लढत चालू आहे तीन मध्ये.
तीन पळते या मैदानातला आजचा. तीन मध्ये या ठिकाणी तीन गाड्या पळतात, तीन गाड्या ती या ठिकाणी काटा कीर अशी लढत चालू आहे. सुंदर अशी लढत चालू आहे तीन मध्ये. अतिशय सुंदर. शेवटला ताप कोणी टाकला बघा.
पंच नरसिंह देवाच्या निमित्त पडळकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील दुसऱ्याचा तीन पळतो, लक्ष द्या. सुंदर गाड्या होत आहे, सुंदर गाड्यांमध्ये लढत चालू आहे. जिगरबाज मेले त्यावर बसणारा मर्दानी जॅकेट कोण कोणाला कमी नाही. अतिशय सुंदर.
दादाचं ड्रायव्हिंग.
फोन करा, गाड्या पास करा. गाड्या सुटल्या. नरसिंह देवाच्या निमित्त भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील आदतचा गड क्रमांक चार सुटला, लढत चालू आहे चार मध्ये.
चार पळते.
सुंदर गाड्या होत आहे, सुंदर गाड्यांमध्ये लढत चालू आहे.
सुंदर अशी गाडी पळते. मायणीकरांचा शंभू बऱ्याच दिवसात या ठिकाणी गटाला या ठिकाणी पात्र करायला खाली कायच करा सुटलाय काय कुठे दिसला सुटला. चार सुटला. याला घ्या की माझ्या पोराला.
दुसऱ्याचा चार सुटला, लढत चालू आहे चार मध्ये.
सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर अशी गाडी पळते. अतिशय सुंदर.
पाच सुटला आदतचा, पाच पळतो, दोघात लढत, अलीकडे नांदे तिकडे शंकर, सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर.
गाड्या सुटल्या. दोषाचा पाच सुटला, लढत चालू आहे. लढत झाली पाच मध्ये. सहा सुटला, लढत चालू आहे सहा मध्ये. सुंदर गाड्या जात आहे, सुंदर अशी लढत चालू आहे.
सहा पळतो, सहा मध्ये या ठिकाणी धुरळा उडायला लागला. बघा लढत, आली गाडी या ठिकाणी सावकार, पलीकडे जीवा, सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर. सुटला दुसऱ्याचा सहा सुटला या मैदानातला, सहा पळतो, सात लढत चालू. एकाच्या नादाला लागून दुसरा बाहेर गेला. इथं शिस्त महत्वाच्या गती असून चालत नाही. सुंदर अशी लढत चालू, सुंदर अशा दोन गाड्या लढत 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 लढत, अतिशय सुंदर.
गाड्या सुटल्या, आदतचा सात सुटला. सुंदर गाडी होत आहे, सुंदर गाड्यांमध्ये लढत चालू आहे. दोन ड्रायव्हर दोन चार बैलांच्या मध्ये लढत, अतिशय सुंदर. गाड्या सुटल्या. दोषाचा गड क्रमांक सात सुटला, लढत चालू आहे सात मध्ये. श्री नरसिंह देवाच्या निमित्त पडळकरांचं भव्य दिव्य मैदान. या मैदानातील दुशाचा सात पोहतोय.
सात मध्ये लढत चालू आहे. अलीकडे वशा, पलीकडे थैमान आहे, तिकडे सोने, दोघात लढत, सुंदर गाडी पळते, थैमानची गाडी, अतिशय सुंदर.
गाड्या सुटल्या. श्री नरसिंह देवाच्या निमित्त पडळकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील आदतचा आठ पोहतो. लक्ष द्या, लढत चालू आठ मध्ये.
आत पळतो, आतमध्ये या ठिकाणी लढत चालू आहे, दोघात लढत, अलीकडे सोन्या लढत, शेवटला ताप टाकला डोंगरणं.
अतिशय सुंदर.
वळवा मागं वळवा
हे पहा, गाड्या सुटल्यात, काही झालेलं नाही, आता व्यवस्थित चालू आहे. आणि जे पुकारणार आहेत त्यांना पैसे देऊन आणलेत आपले.
या मैदानातला
प्रेक्षकांनी पिढी बनवून बाजूला व्हायचं आहे.
नऊ पळतो, नऊ मध्ये काटा किर लढत, सुंदर अशा सात गाड्या पळतात, सात गाड्या लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. पलीकडे सोन्या, अलीकडे राजा, दोघात लढत, शेवटला ताप टाकला डोंगरणं. या गाड्या सोडा गेल्या मागा, या मागा धावला.
चला, जमत चांगलं, आम्ही आज मातीतला आहे. चला,
नऊ मध्ये लढत चालू आहे. पळताय बघा, गाडी मालक, बैल चालक आणि खरी कसोटी आहे ड्रायव्हरची. चला प्रेक्षकांनी गाडी फक्त काढायची. चला निकाल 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 पाहिजे. आत्ताच्या गटात
बघा वळवळ करणारे कुठे गेले आणि जे जास्त वळवळ केले त्याचं काय?
प्रेक्षकांनी बाजूला व्हायचं, गाड्या सुटल्यात बरं का.
गाड्या सुटल्या. दहा सुटला या मैदानातला. दहा पळतोय. दहा मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात. दोघात लढत आहे. अलीकडे तिसरा चिकटला, पलीकडे एकटाच पळतोय. अतिशय सुंदर.
दोसावाले गाड्या झुपलेत का दोसा? ओ बाळा, ओ पुढे जाणार राखीव सरले.
अकरा पळतोय. अकरा लढत चालू आहे. अलीकडे सुंदर अशी गाडी पळते. चॉकलेट आणि विष्णूची गाडी म्हातारावर रामसवाडीकर. मागण्या अकरा सुटला या मैदानातला दुशाचा. अकरा पळतोय. अकरा ती या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे. दोन भाव दोन सर्व पळतात. दोघात लढत आहे. सुंदर अशी लढत आहे. पलीकडे ब्रह्मा, अलीकडे राजा. बारा सुटला.
लढत चालू दुसऱ्याचा बारा पळतो.
आंबावड्याचा आकाश.
अतिशय सुंदर.
बारा सुटला. बारा ती या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात. सुंदर गाड्या पळत आहे. पलीकडे बघा. अतिशय सुंदर गाड्या सुटल्या. तेरा सुटला शेवटचा दुशाचा. दुशाचा तेरा पळतो. लढत चालू आहे. सूर्याची वाडी आता.
केवळ तालुका कराड, जिल्हा सातारा.
गाड्या सुटल्या. तेरा सुटला.
मे महिन्यातील या मे महिन्यातील सर्वात मोठं मैदान उद्या ओपनचं केवळ आहे. तीन लाख रुपये.
तेरा पळतो. सुंदर अशी गाडी पळते. अतिशय सुंदर
सुटल्या. आदतचा चौदा सुटला. लढत चालू चौदा मध्ये. हो, राखीव तासात या की मग. हो, तोंडावले बैलाचा मुका घ्यायचे काय? बैलाला मुका घेत घेत नाही, किस घेतो बैल. लढत कसं आहे?
चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत. सुंदर गाड्या लढत चालू आहे. चौदा पळतोय. लढत लढत अतिशय सुंदर. काटाकीर लढत झाली तीन गाड्यात. वळवा माग पंधरा वळवा, पंधरा वळवा.
या दिवसाचे बैलगाडी मालक विजय गट गटपास विजेते बैलगाडी मालक स्टेजकडे या. हो पोरांनो, एक नंबर तासाने काय ना शिस्त बिघडली मैदानची. लढत चालाय, लढत अतिशय सुंदर. गाड्या सुटल्या. शेवटचा पंधरा दिवसाचा लढत चालू. सुंदर गाड्या, सुंदर गाड्यामध्ये लढत अतिशय सुंदर. बुवा, दुसऱ्याचा शेवट सतरा लावून घ्या. सोळा सुटला. आदतचा लढत चालू सोळा मध्ये. सुंदर गाड्या राहतात, सुंदर गाड्यांमध्ये लढत चालू आहे. आदतचा चिलीपिलीचा रण संग्राम आहे. कसं पळतो, कसं पळतो आदत, लक्ष द्या. अतिशय सुंदर. गाड्या सुटल्या. आदतचा सतरा सुटला. लढत चढली सतरा मध्ये. शेवटचे लढत झोपले का? फक्त पाच मिनिटं आहेत. सगळे सगळे दुसरा आदत सगळे जाणार. लढत कसे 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 लढत बबन नाही तिकडे.
सलगर
चौथ्यामध्ये कार्तिक विनोद माने हिंगणे.
सुटू द्या, सेमी काढायचं सुटू द्या.
पाचव्या श्रेयांशी सुनील मोठे गारडे.
लढत झाली दोन गाड्यामध्ये. आणि गेलो या गाड्यांमध्ये विजयी गट क्रमांक सहा वरली गाडी मच्छिंद्र चव्हाण कल्लोर सातची विजयी गाडी. प्रणव किसन शेठ शिंदे मोराळे मायने आठची विजेती गाडी. सो सिंधू सुभाष पवार बलवडी खानापूर.
एकवीस सुटला या मैदानातला, एकवीस पळतो, एकवीस मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा आठ गाड्या पळतायत. आठ गाड्या या ठिकाणी काटा किर लढत. कोण कोणाला कमी नाही कमी समजायचं नाही आणि कमी लेखायचं नाही. पलीकडे बादल, इकडे चित्र बांध पळतोय. शेवटला टाप टाकला ड्रायव्हरनं. अतिशय सुंदर. या मैदानातला बावीस सुटला, बावीस पळतोय. बावीस मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पाहतायत, सुंदर गाड्यात लढत चालू आहे. आजचा बावीस पळतोय. अलीकडे मल्हार, पलीकडे सोने, लढत लढत अतिशय सुंदर.
पंचांचा केस
पर्यंत गट सुटला. एक मिनिट बोला.
शेवटचा आदतचा या मैदानातील तेवीस सुटला.
नरसिंह देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं पडळकरांचं मैदान. या मैदानातला शेवटचा तेवीस पळतोय. अलीकडे मस्तान, पलीकडे साजन, अलीकडे मस्तान, पलीकडे साजन, अलीकडे मस्तान, पलीकडे साजन, लढत चालू.